राजकारणातील कसलेले पैलवान म्हणजे शरद पवार हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. पवारांचं राजकारण हे नेहमीच कळून न येणार असतं आणि त्यांचं हेच राजकारण यंदा लोकसभा निवडणुकीत महायुतीला धक्का देणारं ठरलं. 48 पैकी अवघ्या 18 जागा महायुतीच्या पदरात पडल्यात. शरद पवारांचा स्ट्राईक रेट या निवडणुकीत वाढलाय. पक्ष फुटला असताना, चिन्ह गेलं असताना पवारांनी नेमकं महायुतीला कशी धूळ चारली, पवारांचे कोणते डाव महायुतीला धक्का देणारे ठरले, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. महाविकास आघाडी आणि शरद पवार हे समीकरण पुन्हा एकदा चर्चेत आले. 2019 विधानसभा निवडणुकीनंतर त्रिशंकू निकाल लागला. पवारांनी पुढाकार घेतला, शिवसेनेला आघाडीत घेत सत्ता स्थापन केली. या प्रक्रियेत निर्माण झाली ती महाविकास आघाडी. भाजपच्या पराभवासाठी विरोधक एकत्र येऊ शकतात हा विचार त्यांनी दिला. तसे प्रयोग इतर ठिकाणीही झाले. पवारांच्या दृष्टिकोनातून पुढे इंडिया आघाडी स्थापन झाली. आता राष्ट्रीय पातळ्यांवर विरोधी पक्ष एकत्र आलेत. भाजपाचा अश्वमेध रोखू पाहतायत. राज्यातील 48 जागांसाठी मतमोजणी झाली आहे. 230हून अधिक जागांचा कल इंडिया आघाडीला आघाडीवर दाखवतोय. राज्यात महाविकास आघाडी महायुतीचा सुपडा साफ करताना दिसतीये. पवारांच्या राष्ट्रवादी गटासह 30 जागांवर महाविकास आघाडी आघाडीवर आहे. या सर्वाधिक धक्कादायक पराभव अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा होताना दिसतोय. त्यांना फक्त एक जागा मिळाली आहे, पण या सगळ्यात महाराष्ट्रातील जनतेनं शरद पवारांच्या गटाला कौल दिला. त्यांचा पक्ष खरी राष्ट्रवादी म्हणून स्वीकारल्याचं पाहायला मिळतंय. आता पवारांची रणनीती नेमकी या सगळ्यामागं काय होती ते एकदा पाहूयात. महाविकास आघाडी राज्यात 30 जागांवर आली, महायुती फक्त 18 जागांवर निवडून आली आहे. या गणितात मोठा बदल झालाय तो शरद पवारांमुळे. त्यांच्या गटानं मोठी मुसंडी मारली आहे. त्याचवेळी अजित पवार यांच्यावरील भाजपनं खेळलेला डाव फिसकटताना दिसतोय. गेल्या लोकसभेत काँग्रेस आणि अविभाजित राष्ट्रवादी काँग्रेसला मिळून फक्त 5 जागा मिळाल्या होत्या, तर भाजप आणि शिवसेनेनं मिळून 48 पैकी 41 जागा जिंकल्या होत्या. राज्यातील नाट्यमय बदलांचं कारण म्हणजे शरद पवार विरुद्ध अजित पवार यांची राष्ट्रवादी. सुमारे वर्षभरापूर्वी काका पुतण्यांच्या भांडणाची कहाणी सुरू झाली. जुलै 2023 मध्ये अजितदादांनी काका शरद पवारांविरुद्ध बंड केलं. बंडखोरीच्या मार्गावर ते एकटेच नव्हते, तर आमदारही त्यांच्याशी संबंध तोडून एनडीएच्या शिंदे सरकारमध्ये सामील झाले होते. काका पुतण्यामध्ये हा प्रसंग आधीही आला होता. अजित पवारांनी महाविकास आघाडी सरकारपूर्वी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता. 2019ला 72 तासांच्या सरकारचा प्रयोग झाला. मग 2023ला याची पुनरावृत्ती झाली. मन वळवण्याचं प्रकरण पुढे गेलं. अजित पवारांनी थेट राष्ट्रवादी हा आपला पक्ष असल्याचा दावा केला. काकांना पक्षाचं नाव बदलावं लागलं. एक प्रकारे राजकारणात सर्रास असलेली बांधलेली वोट बँक ताब्यात घेण्याची ही जुनी रणनीती होती.
काका पुतण्यातील वाद अखेर निवडणूक आयोगापर्यंत पोहोचला. 6 महिने आणि 10 सुनावणीनंतर निवडणूक आयोगाने अजित पवार यांच्या बाजूने निकाल दिला. दादा गट खरी राष्ट्रवादी असल्याचं त्यांनी सांगितलं. याचा अर्थ शरद पवारांना आपल्या मेहनतीचा पक्ष सोडावा लागला. त्यांच्या पक्षाचं नावच नाही तर निवडणूक चिन्हही बदलावं लागलं. पण आता यामुळे फरक काय पडतो, तर अजित पवारांसाठी तोच पक्ष, तेच निवडणूक चिन्ह. हिंग असो की तुरटी, रंगही धारदार असाच हिशोब होता. चिन्ह आणि नाव पाहून मतदार ज्यांचा आवडता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस त्यांच्याकडे येतील असा अंदाज बांधला जात होता. तर शरद पवारांना संपूर्ण लढाई नव्यानं लढवावी लागली. ज्या पक्षावर त्यांनी विश्वास ठेवला होता तोच आपला पक्ष आहे असा विश्वासही त्यांना मतदारांच्या मनात निर्माण करायचा होता. शरद पवारांनी आपलं स्वतःचं नाव पक्षाला दिलं. राष्ट्रवादी शरद पवार गट सत्तेत आला. पक्षाचं चिन्ह बनलं तुतारी वाजवणारा माणूस. हे चिन्ह देखील पवारांनी अतिशय विचारपूर्वक निवडलं. वास्तविक महाराष्ट्रात लग्न किंवा शुभप्रसंगी तुतारी वाजवली जाते, त्यामुळे तुतारी घराघरात पोहोचली. शिवाय शिवशाहीशी तुतारीचा थेट संबंध आहे. मराठा आरक्षणाची लाट पाहता या प्रतीकाचा मोठा फायदा पवारांनी हेरला होता. या सगळ्यांना एकत्र करून खरी राष्ट्रवादी काँग्रेस बनवण्यासाठी शरद पवार यांनी रात्रंदिवस काम केलं, आक्रमक मोहीम आखल्या आणि त्या यशस्वी देखील करून दाखवल्या. या सगळ्यात आणखी एक गोष्ट घडली, ती म्हणजे शरद पवारांच्या बाजूने घडली. भाजपानेच अजित पवार यांच्यावर यापूर्वीच भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले होते. तर साखर कारखानदाराच्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणाच्या तपासात ईडीनं त्यांच्यावर पकड घट्ट करण्यास सुरुवात केली होती. आयकर विभागाने अजित पवार यांच्या मुलाच्या कंपनीवरही छापे टाकले होते. नंतर भाजपाने अजित पवारांना सरकारात सामील केलं. इतकंच नाही, राज्याच्या तिजोरीच्या चाव्या त्यांनी अजित पवारांना दिल्या. हे लक्षात घेऊन शरद पवार यांचा पक्ष निवडणुकीच्या सभांमध्ये आक्रमक राहिला. भाजपची तुलना वॉशिंग मशीनशी करताना ते म्हणाले की त्यांचा एक भाग म्हणून अजित पवारांचा भ्रष्टाचार धुतला गेला. बहुधा त्यामुळेच भाजपच्या नेतृत्वाखालील महायुतीनं अजित पवार यांच्या बाजूने फक्त 4 उमेदवार दिले. दुसरीकडे शरद पवार यांच्या पक्षातून 10 दावेदार निवडणुकीच्या रिंगणात उतरले. आव्हान असतानाही या गोष्टी एकामागून एक होत राहिल्या आणि याचा थेट फायदा शरद पवारांच्या राष्ट्रवादीला झाला. जुन्या मतदारांसोबतच शरद पवारांना सहानुभूती मिळाली. त्यांनी पवारांच्या राष्ट्रवादीला मतदान केलं. त्याच राष्ट्रवादीला मतदान केलं ज्या निवडणूक आयोगाने खरा पक्ष म्हणून मान्यता देण्यास नकार दिला होता. पण मतदारांनी मात्र खरी राष्ट्रवादी म्हणून शरद पवारांनाच पसंती दिल्याचं पवारांच्या स्ट्राईक रेटवरून समजून येते. शरद पवारांच्या राजकारणाला कोणी छेद देऊ शकत नाही हे यामुळं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. आता लोकसभेनंतर विधानसभेचं बिगुल कधी वाजेल, नेमकं काय होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान या सगळ्या खेळात शरद पवारांची रणनीती, पक्षात पडलेली फूट, अजित पवारांना मिळालेली एकच जागा, या सगळ्याबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.